महाराष्ट्रातील सर्व धर्म समभाव तरुण पिढीला आणि माझ्या धनगर बांधवांना अभिलाल दादा देवरेकडनं जय मल्हार, जय भीम, जय संविधान. आज 15वा दिवस. सुट्रेपाडा आनंदखेडा पुण्यनगरीमध्ये 16 दिवस अन्नत्याग. आनंदखेडा या गावात 3 दिवस धरणे आंदोलन आणि परत सुट्रेपाडा या ठिकाणी अभिलाल दादा देवरे यांच्या घरी आज 15वा दिवस. वयाच्या 34व्या वर्षी आज एकूण 34 दिवस बलिदान झालं आणि बलिदान करत असताना, बलिदान देत असताना फक्त एकच ध्येय आहे, तर ते ध्येय म्हणजे सर्व धर्म समभाव तरुण पिढीच्या भविष्यासाठी त्यांना रोजगार मिळावा आणि धनगरांना दिलेला 2034मध्ये तो शब्द पूर्ण करावा, यासाठी नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदेकडे रोजगाराची हमी मागत आहे. आणि येणाऱ्या 5 तारखेला या सर्व गोष्टींची दखल घेऊन तुकाराम बाबा पाटील हे नाशिक या ठिकाणी मेळावा घेणार आहेत. त्या मेळाव्याला अभिलाल दादा देवरे यांच्याकडनं महाराष्ट्रातील 1,75,000 प्रशिक्षणार्थ्यांनी अभिलाल दादा देवरे यांच्या प्रतिनिधी स्वरूपात बाबांच्या जवळ उपस्थित राहावे एवढी प्रार्थना करत आहे. आपलं अखंड आंदोलन चालू आहे आणि आंदोलन चालू असताना बाबांनी ज्या आंदोलनाची दिशा ठरवली त्या दिशेला आपला 100% पाठिंबा आहे आणि आपला या सुट्रेपाडा या गावाचं आंदोलन अखंड चालू राहील असं प्रशिक्षणार्थी बांधवांना आणि सर्व नेतृत्वांना मी जाहीर नम्र प्रार्थना करून विनंती करत आहे. फक्त एकच विनंती आहे, बलिदान देणारा अभिलाल दादा देवरे यांचा विसर पडू देऊ नका, अन्यथा शासनाने समानतेचा हक्क नाकारला कलम क्रमांक 14 तुम्ही सुद्धा नाकारू नका असं एवढे प्रार्थना करतो, विनंती करतो आणि माझा जाहीर पाठिंबा देतो. 150 वर्षे राज्य करणाऱ्या इंग्रजांना ज्या प्रकारे सडो की पडो केलं त्या प्रकारे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, नरेंद्र मोदी, अजित पवार, मंगलप्रभात लोढा, तडीपार अमित शाह आणि नरेंद्र मोदी यांना सुद्धा आपण तडीपार केल्याशिवाय राहणार नाही. यांना सुद्धा इंग्रजांसारखं सडो पडो केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. माझ्या महाराष्ट्रातील आणि देशाच्या जनतेला एकच सांगायचं आहे, भारतीय राज्यघटनेची कलमाची ताकद, त्या अमृताची ताकद काय आहे? कलम क्रमांक 14, 16, 19, 21, 23, 39, 41, 43, 46, 51 AJ, आंतरराष्ट्रीय युडार 1948, अनुच्छेद 2, 23, 25 या कायद्यानुसार अभिलालदादा देवरे महाराष्ट्रातील जनतेला न्याय मिळत आहे, मागत आहे. या देशामध्ये संविधानामध्ये 34व्या वर्षी 34 दिवस आज बलिदान देणारा पहिला, जगातला पहिला तरुण आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे त्यांच्या भक्कमपणे त्यांच्यासोबत रमाई माता होत्या, तशा माझ्यासोबत कविताताई आहेत, माझ्या धर्मपत्नी आहेत, माझा मुलगा राजेश आहे, माझी मुलगी भाग्यश्री आहे. जिजामाता जशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या सोबत होत्या तशा माझी आई आशाताई आहे, माझी बहीण पवित्राबाई आहे. म्हणून मी कोणाला भीत नाही, मी कोणाला भीक घालणार नाही जोपर्यंत या महाराष्ट्रातील गोरगरीब जनतेला न्याय मिळत नाही. हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, सर्वांच्या भविष्यासाठी अभिलाल दादा देवरे अखंड लढत आहे. आणि येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या वेळेस या नालायक फसवणूक शेतकरी माझ्या बळीराजाला फसवलं, माझ्या लाडक्या बहिणी लाडक्या भावांना फसवलं, माझ्या धनगरांना फसवलं, माझ्या मराठांना फसवलं, माझ्या ओबीसींना फसवलं, माझ्या आदिवासींना फसवलं, जैनवाणी मारवाडी सगळ्यांना, माझ्या बौद्धांना फसवलं. तसेच हिंदू मुस्लिम शीख ईसाई सर्वच आम्ही भाई भाई, आम्हाला सर्वांना फसवलं. यांनी 15 लाख रुपये खात्यात देण्याचं आश्वासन दिलं, रोजगार देण्याचं आश्वासन दिलं. मी एक म्हणजे 11 महिन्यापर्यंत एका वर्षापर्यंत 334 दिवस अखंड वर्ग शिक्षक म्हणून काम केलं, तरी घरचा रस्ता दाखवला 1,75,000 तरुणांना. यांनी सगळ्यांना फसवलं. म्हणून शेतकऱ्यांचा बदला, लाडक्या भाऊ लाडक्या बहिणींचा बदला, सर्व धर्म समभाव तरुणांचा बदला घेतल्याशिवाय अभिलाल देवरे शांत बसणार नाही. येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीत यांना सडोके पडो केल्याशिवाय आपण शांत बसणार नाही. यांचा जाहीर निषेध करतो. आणि आज 15वा दिवस अखंड आंदोलन चालू, पुढचं आंदोलनसुद्धा जाहीर राहील. आणि तसंच नाशिक या कुंभमेळ्याला अभिलाल दादा देवरे यांचा जाहीर पाठिंबा एवढं जाहीर करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय भारत, जय संविधान, जय मल्हार, जय भीम.